तर नापास झालेल्या मुलांनीही काही निराश होण्याचं कारण नाही, त्यांच्यासाठी देखील करिअर आणि रोजगाराच्या अनेक संधी आयुष्यामध्ये उपलब्ध असतात. हा कन्सिडर करूनच विद्यार्थ्यांनी फॅकल्टी निवडा. उद्योग, व्यापार किंवा त्या विद्यार्थ्यांच्या फॅमिलीला सुद्धा उद्योग
आहेत, त्याचबरोबर डॉक्टरी सेक्टर असतील, लॉयर सेक्टर असतील किंवा विविध या ठिकाणी क्षेत्र आहेत.
मध्ये जर बघितलं तर आपल्याला असं दिसून येतं की पॅरेंट्सचा कल असतो की त्या विद्यार्थ्याला कसंही करून एम बी बी एस नसला, त्याचा इंटरेस्ट नसला, त्याच्या तितक्या कॅपॅसिटी कॅपेबिलिटी. आता तुम्ही जर पाहिलं, जर सरकारी याच्यात नंबर लागला नाही तर सव्वा कोटी, दीड कोटी, दोन कोटी रुपयापर्यंतची फी ते त्या विद्यार्थ्याची एखाद्या.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजच्या ऑन the रेकॉर्डच्या एपिसोड्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक पहिला एपिसोड आपण बघितला असाल, आज आपला दुसरा एपिसोड्स आहे. दुसऱ्या एपिसोड्समध्ये आपल्यासोबत डॉक्टर अनिल हिवाळे सर जुडलेले आहेत. त्यांचा परिचय असा आहे की ते एम ए आहेत, नेटमध्ये एम पी एस आहेत, त्याचबरोबर त्यांना पी एच डी या ठिकाणी केलेली आहेत आंतरराष्ट्रीय विभागामध्ये. पुन्हा आपण पुढील तर चर्चा त्यांच्याशी करूच आपण. आणि मागील सोळा वर्षापासून ते प्राध्यापक आहेत आणि एक सक्सेसफुल जर आपण प्रोफेसर. तसं सर्वप्रथम आपलं एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वांना नमस्कार आणि एम एच एकोणावीसचे विशेष धन्यवाद.
सर, जसे की आता आपण एक चर्चा पण या ठिकाणी करणार आहोत की आता नुकताच पोरं बारावी पास झालेले आहेत. बारावी पास झाल्यानंतर त्यांच्या पुढे एक मोठा टास्क असतो की फ्युचर, आपली फ्युचर प्लॅनिंग कशी करायची, आपल्या करिअरला घेऊन किती सिरियस राहायचं आणि कोणती फॅकल्टी निवडायची. आर्ट्स असतील, कॉमर्स असतील, सायन्स असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये अजून त्यांना या ठिकाणी पर्याय असतात, त्याच्याबद्दल आपण कसं मार्गदर्शन करणार?
ओके, नेमकाच रिझल्ट जाहीर झालेला आहे. तर बरेच विद्यार्थी खूप चांगल्या मार्काने पास झाले असतील आणि बरेच विद्यार्थी नापास देखील झालेले असतील. तर पास झालेल्या विद्यार्थ्यांचं तर अभिनंदनच, त्यांचं कौतुक. नापास झालेल्या विद्यार्थ्यांचं पण अभिनंदन आणि कौतुक आम्ही करू, कारण पास होणं जितकं माणसाला शिकवतं त्याच्यापेक्षा नापास होणं हे विद्यार्थ्यांना जास्त शिकवत असतं. तर नापास झालेल्या मुलांनीही काही निराश होण्याचं कारण नाही, त्यांच्यासाठी देखील करिअरच्या आणि रोजगाराच्या अनेक संधी आयुष्यामध्ये उपलब्ध असतात. तर तुमचा जो प्रश्न आहे की विद्यार्थ्यांनी कोणती स्ट्रीम निवडावी, कोणती फॅकल्टी निवडावी, तर बेसिकली विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांच्या आई वडिलांनी त्या विद्यार्थ्यांचा, त्या फॅमिलीचा कल कशा प्रकारचा आहे हा कन्सिडर करूनच विद्यार्थ्यांनी फॅकल्टी निवडावी. जर त्या फॅमिलीचा किंवा त्या विद्यार्थ्याचा इंटरेस्ट किंवा त्याला आवड जी आहे ती सामाजिक गोष्टींमध्ये रमायची आहे, त्याला साहित्य आवडतं, त्याला समाजामध्ये वावरणं आवडतं, त्याला लोकांशी भेटणं बोलणं आवडतं, समाज समजून घेणं आवडतं, त्याला ऐतिहासिक गोष्टीत इंटरेस्ट आहे, समाज समजून घेण्यात इंटरेस्ट आहे, त्याला राजकारणामध्ये, त्याला प्रशासनामध्ये इंटरेस्ट आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी आर्ट्स फॅकल्टी निवडलेली कधीही योग्य. ज्या विद्यार्थ्यांना उद्योग, व्यापार किंवा त्या विद्यार्थ्यांच्या फॅमिलीला सुद्धा उद्योग, व्यापार आणि पैसा या गोष्टीत इंटरेस्ट आहे, काही कंपनी असतील, उद्योगधंदे असतील, त्यांचे काही पिढीजात धंदे असतील, अशा बॅकग्राऊंडचे जर का काही विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी कॉमर्स ही फील्ड एक चांगली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना समाजात कम्युनिकेट करणं, खूप लोकांमध्ये मिक्स होणं, खूप लोकांमध्ये मिसळणं या गोष्टींची, स्टेजवर बोलण्याची अशा गोष्टींची आवड नसेल, अशा विद्यार्थ्यांनी सायन्स या फील्डकडे गेलं पाहिजे किंवा त्याचा तो इंटरेस्ट एरिया असेल तर. कारण त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं असं असतं की ते मार्केटिंगमध्ये एम बी ए करतात, परंतु त्यांना लोकांना वस्तू विकताच येत नाहीत. अशा लोकांनी एम बी ए जर केलं तर त्यांचं करिअर हे पूर्ण फ्लॉप असतं. तर तशा लोकांनी ती कामं करू नये. ज्यांना जे अंतर्मुखी स्वभाव आपण जो सायकोलॉजिकली म्हणतो, अशा प्रकारचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सायन्स फील्डकडे येणं हे जास्त त्यांना फायद्याचं ठरू शकतं. तर तुमचा, तुमच्या फॅमिलीचा बॅकग्राऊंड आणि तुमचा कल जो आहे तो कशा प्रकारचा आहे त्या कलाच्या हिशोबाने तुम्ही विज्ञान किंवा उद्योग व्यापाराशी संबंधित असलेलं कॉमर्स किंवा तुम्ही आर्ट्स फॅकल्टी निवडायला पाहिजे.
सर, जसे की आपण एक खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, इंजिनिअरिंग सेक्टर आहेत, त्याचबरोबर डॉक्टरी सेक्टर असतील, लॉयर सेक्टर असतील किंवा विविध या ठिकाणी क्षेत्र आहेत की बारावी झाल्यानंतर आता जसं की आपण सर्व बेसिक जर केलं की तो सर्वात पहिले नोकरीची तयारी करतो. मग नोकरी जर त्याला जर असं थोडं वाटलं की नाही आपण अजून शिक्षण व्हायला पाहिजे, मग तो ग्रॅज्युएशनचं कंटिन्यू प्रिपरेशन असतं, एम पी एस सी असेल, यू पी एस सीचं प्रिपरेशन असेल किंवा कोणी डॉक्टर होतो, कोणी लॉयर होतो, कोणी विविध क्षेत्रामध्ये काम करण्याचा संधी निवडतो, तर त्याच्याबद्दल आपण कसं मागतो?
याला आपण तुमचा जो प्रश्न आहे त्याला एक्सटेंड करू. तीन फॅकल्टी आहे. बारावीमधून एक तर तो सायन्समधनं, कॉमर्समधनं किंवा आर्ट्समधनं तो त्याची बारावी करतो आणि त्याच्यानंतर त्याला करिअरच्या शेकडो हजारो वाटा ज्या आहेत त्या मोकळ्या होत मोकळ्या होत असतात. तर जसं सायन्स आहे तर सायन्समध्ये आपल्या सामान्यतः सर्व मध्यमवर्गीय सर्व समाजाला असं वाटतं की सायन्स म्हणजे फक्त डॉक्टर किंवा इंजिनियर असं आहे, पण तसं नाही आहे. सायन्समध्ये अजून अनेक करिअरच्या वाटा आहे. म्हणजे तो विद्यार्थी डॉक्टर होऊ शकतो, तो इंजिनियर होऊ शकतो, तो बी एम एस होऊ शकतो, तो फार्मासी जी इंडस्ट्री आहे, जे औषधं उत्पादन करणारी जी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये तो जाऊ शकतो, तो संशोधक होऊ शकतो. अशा अनेक फील्ड आहे. आता होतं काय, आपल्याकडे आपण जर आपल्या भागामध्ये जळगाव जिल्ह्यात भुसावळमध्ये जर बघितलं तर आपल्याला असं दिसून येतं की पॅरेंट्सचा कल असतो की त्या विद्यार्थ्याला कसंही करून एम बी बी एस करायचं. त्याचा कल नसला, त्याचा इंटरेस्ट नसला, त्याच्या तितक्या कॅपॅसिटी कॅपेबिलिटी नसल्या तरी त्याला ते डॉक्टर बनवण्याच्या फंद्यात पडतात. मग डॉक्टर बनवायचं असलं, काही लोकांकडे पैसा असतो, मग ते त्या विद्यार्थ्याची आता तुम्ही जर पाहिलं जर सरकारी याच्यात नंबर लागला नाही तर सव्वा कोटी, दीड कोटी, दोन कोटी रुपयापर्यंतची फी ते त्या विद्यार्थ्याची एखाद्या मॅनेजमेंट कोट्यातून भरत असतात आणि पोराला तिथनं एमबीबीएस करून घेतात. त्याच्यानंतर दोन एक म्हणजे एक दोन कोटी, दीड दोन कोटी ते सव्वा कोटी, दीड कोटी तर त्याची अनऑफिशियली, कदाचित हा आकडा ऐकल्यावर काही लोकांना हे होईल, पण हा वास्तविक आकडा आहे. मी या क्षेत्रात काम करतो त्याच्यामुळे. तर सव्वा कोटी ते दीड कोटी फी भरायची, दोन कोटीपर्यंत त्याचा एमबीबीएस करायचं, पुन्हा दोन तीन कोटीचा दवाखाना निवडायचा आणि आपल्या पाल्याला डॉक्टर बनवायचं. आणि तुम्ही ती एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट केलेली असते. त्यावेळेला पूर्वीचे लोक डॉक्टरांना देव म्हणायचे, तर हा जो त्यांचा अपत्य जो डॉक्टर झालेला असतो तो देव राहत नाही, तो एका प्रकारे कसाही होतो. आणि आयुष्यभर हे जे आई वडिलांनी तीन चार कोटी, पाच कोटी, सहा कोटी खर्च केले ते कमवता कसे येतील याच्यासाठी तो आयुष्यभर एमबीबीएस, एमडी, एम एस झाल्यानंतर गरिबांना कट प्रॅक्टिस करून तो पैसा कमवण्याच्या मागे लागलेला असतो. तर तुमच्या पाल्याला तुम्ही पैसे कमवणाऱ्याची मशीन बनवतायत का? जे बिचारे गरीब लोक आहेत किंवा श्रीमंत पण आहेत, ज्याला नको त्या औषधी देऊन, नको त्या प्रकारची ट्रीटमेंट देऊन तुम्ही फक्त सहा कोटी कमवायच्या मागे जर तुम्ही लागले तर ते प्रेशर त्या पाल्यावरही असतं आणि हे काही करिअर होऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही लोकांना फसवणूक करून पैसे कमवणं हे काही डॉक्टराचं प्रोफेशन आणि करिअर होऊ शकत नाही. तर ते कट प्रॅक्टिससाठी आपला जिल्हा विशेष करून बदनाम झालेला आहे. तर अशा फंद्यात पालकांनी पडू नये. पैसे कमवायचे जरी असले तरी सायन्समध्ये देखील इंजिनिअरिंगच्या पन्नासपेक्षा जास्त स्ट्रीम आहेत, त्याच्यात सरकारी कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पदांवर जाऊ शकता. तुम्ही खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. लोक काय होतात, गर्दीचा भाग होतात. करिअर करताना तुम्ही गर्दीचा भाग कोणत्याही करिअरमध्ये, प्रोफेशनमध्ये झाले तर तुमची किंमत राहत नाही. गर्दी जिकडे जाते त्या मार्गाने विद्यार्थ्यांनी जायला नको आणि त्यांच्या पालकांनी बी जायला नको. ज्या दिशेने लोक जात नाहीये ती दिशा तुम्ही निवडली पाहिजे, ती वाट तुम्ही निवडली पाहिजे. तर एमबीबीएस वगैरे तुम्ही ते पैसे वगैरे कमवण्याच्या नादात आणि कट प्रॅक्टिस पेक्षा तुमच्या पाल्याला आत्मसन्मानाने जगवायचं जर असलं तर तुम्ही इंजिनिअरिंगच्या पन्नास पेक्षा जास्त फॅकल्टीज आहेत. केंद्र सरकारचे डिफेन्सशी संबंधित, रिसर्चशी संबंधित, रेल्वेशी संबंधित वेगवेगळे इन्स्टिट्यूट्स आहेत इंजिनिअरिंगचे, त्याच्यामध्ये तुमच्या पाल्यांना तुम्ही इंजिनिअरिंग करू शकता. औषधोत्पादनामध्ये भारताची आता ग्रोथ होते, त्याच्यामध्ये अनेक फार्मास्युटिकल कंपन्या भारतातल्या आहेत ज्या जेनेरिक मेडिसिनचं उत्पादन करतात. त्या फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये तुम्ही एमफार्म वगैरे करून त्याच्यात डीफार्म, एमफार्म रिसर्च करून तुम्ही तुमच्या पाल्याला पाठवू शकता. रिसर्चचं एक खूप मोठं क्षेत्र आहे, जे फंडामेंटल सब्जेक्ट आहेत सायन्सचे, त्याच्यामध्ये रिसर्च झालेला नाही. श्रीकांत सर, तुम्हाला माहिती असेल नसेल आम्हाला माहित नाही, भारतामध्ये रिसर्चमध्ये आपण खूप मागे आहोत. स्वीडन वगैरे सारखे देश आपल्यापेक्षा, छोटे छोटे देश आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. टीव्ही असेल, फ्रीज असेल, साधी ट्यूबलाईट आहेत, याचा पण शोध आपण भारतीयांनी या रिसर्चच्या काळामध्ये लावलेला नाही, कारण आपण रिसर्चमध्ये आपले मुलं जात नाहीत. तर रिसर्चमध्ये आणि लोक, आपण म्हणतो की आमचे भारतातले लोक इतके श्रीमंत झाले, अमुक इतका जगामध्ये इतका श्रीमंत आहेत, पण तुम्ही त्यांचा जरा तपासा, नवीन काहीतरी शोध लावून, जसं काही ऍपल या कंपनीने, स्टीव्ह जॉबने जो ॲपल फोन शोधला, मायक्रोसॉफ्टचा शोध लागला, वेगवेगळ्या लसी असतील, वेगवेगळ्या औषधी असतील, जगभरामध्ये अमेरिका किंवा इतर जगामध्ये असे शोध लावले जातात आणि त्यांच्या थ्रू ते शोध लावणारे लोक करोडपती किंवा अब्जाधीश होतात. भारतामध्ये असं नाहीये, आपण संशोधन करत नाही आणि मग ते कसे श्रीमंत होतात तो आपण कधीतरी बोलू. परंतु सायन्समध्ये संशोधन हा एक मोठा फील्ड आहे. फंडामेंटल रिसर्चमध्ये जर का त्यांच्या पोरांनी बीएससी एमएससी केलं, सरकारच्या वेगवेगळ्या पीएचडी साठीच्या स्कॉलरशिप आहेत, तसे जर का त्यांनी नवीन नवीन काहीतरी संशोधन केले तर ते स्वतःची मोठा उद्योगधंदा पण उभारू शकतात, समाजाला उपयोगी ठरतील अशा औषधी असतील, वॅक्सिन्स असतील, अशा गोष्टी किंवा वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट असतील, इलेक्ट्रॉनिक्स असतील किंवा दुसरे, तेही ते शोधू शकतात. काही अपवाद जर वगळले तर संशोधनात आपला देश खूप मागे आहे. तर सायन्समध्ये फक्त डॉक्टर जे मी बोललो की आता ते सर्वांना कळायला लागलं, तीच एक काही राहिलेलं नाहीये, अनेक फील्ड आहे. त्या फील्डमध्ये तुमच्या अपत्यांना पाठवा आणि पैसे कमवण्याचं प्रेशर न टाकता, अनैतिक प्रॅक्टिसेस, अनइथिकल प्रॅक्टिसेस न करता त्या पोराला समाधानाने आयुष्य तुम्ही जगू देऊ शकता सायन्समध्ये. कॉमर्सचा जर का आपण विचार केला तर ज्याला उद्योग, व्यापार याच्यामध्ये ज्या फॅमिलीजला किंवा ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहेत त्यांच्यासाठी कॉमर्स ही खूप चांगली फील्ड आहे. तर तुम्हाला बँकेमध्ये जॉब करायला आवडतो, तुम्हाला काहीतरी फायनान्स मध्ये जॉब आवडतात, तुम्हाला पैसे कमवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला प्रोडक्ट सेल करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला व्यवहार कशा पद्धतीने होतात त्याच्यात इंटरेस्ट आहेत, पैशामध्ये तुम्हाला पैसे कमवण्यात स्टॉक मार्केट असतील, म्युच्युअल फंड असतील, याचं खूप मार्केट येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये वाढणार आहे. कारण लोक आता वेगवेगळ्या याच्यात फक्त सोन्यात किंवा एल I C मध्ये गुंतवणूक न करता वेगवेगळ्या याच्यात गुंतवणूक करतात. तर स्टॉक मार्केट असतील, तुम्हाला तुमची स्वतःची कंपनी स्थापन करायची आहे, उद्योगधंदा स्थापन करायचा आहे, तर तुम्हाला कॉमर्स ही खूप चांगली फील्ड आहे. एमबीए जर करायचं आहे त्याच्यासाठी एक ती चांगली फील्ड आहे. ज्याला आता आम्हाला आठवतं की आम्हाला डेबिट आणि क्रेडिटचा फरक समजत नव्हता, आम्ही कॉमर्स घेतलं, आमचं काहीच बॅकग्राऊंड नव्हतं, तर असे विद्यार्थी त्याच्यामध्ये त्यांचं करिअर करू शकत नाही. तर ज्याला कॉमर्स उद्योगधंद्यात इंटरेस्ट असेल त्या विद्यार्थ्यांनी कॉमर्समध्ये गेलं पाहिजे. त्याला सी ए असेल, बँकिंगच्या परीक्षा असतील, बी बी ए असेल, एम बी ए असेल आणि गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या परीक्षा होतात, त्याच्यामध्ये ते मुलं चांगलं करू शकतात, चांगला उद्योगधंदा ते उभारू शकतात. कारण पैसा कमवणं, तो टिकवणं, तो वाढवणं याचं सायंटिफिक नॉलेज जे ते कॉमर्समध्ये दिलं जातं. तर ज्यांना आर्थिक गोष्टीत इंटरेस्ट आहे, पैसा कमवायचा आहे किंवा पिढीजात पैसा कमवून ठेवलेला आहे. आता करिअर म्हणजे फक्त आई वडिलांनी आपण बघतो की पैसे कमवून ठेवले, पण ते सांभाळण्यासाठी पण पोरांची कॅपॅसिटी लागते, तर तो पैसा सांभाळायचा आहे, घरचा एक ऑलरेडी पन्नास वर्षापासूनचा बिझनेस आहे तो सांभाळायचा आहे. तर तशा विद्यार्थ्यांनी पुण्याला इकडे तिकडे कुठे न जाता ते आई वडिलांचा बिझनेस जरी सांभाळला कॉमर्स करून तर ते त्या बिझनेसला वाढवू शकतात. तर तो कॉमर्सवाल्या पोरांसाठी ते आवश्यक आहे. आणि उद्योगधंद्यामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इंटरेस्ट आहे, ते त्याच्यामध्ये जाऊ शकतात. तिसरी जी फील्ड आहे ती आर्ट्सची फील्ड आहे, ज्या फील्डला मी पण बिलॉंग करतो.
ज्यांना वैज्ञानिक घडामोडींमध्ये इंटरेस्ट नाहीत, ज्यांना हे डेबिट क्रेडिट आर्थिक गोष्टी पैसे याच्यात इंटरेस्ट नाही, ज्यांना वस्तू विकायच्या मध्ये इंटरेस्ट नाही, असा नंतरचा जो लोक आहेत की ज्यांना प्रत्येकाला कशात तरी इंटरेस्ट असतो, तर असे जे काही मुलं आहेत की ज्यांना समाजामध्ये इंटरेस्ट असतो की समाजातली घडामोडी कशा घडतात, समाज कशा पद्धतीने काम करतो, समाजाची उन्नती किंवा अधोगती किंवा एखाद्या व्यक्तीची समूहाची उन्नती किंवा अधोगती कशा पद्धतीने होत असतात, वेगवेगळ्या ऐतिहासिक घडामोडी, आज आपल्या देशाची जी परिस्थिती आहे याला ऐतिहासिक कोणते घटक कारणीभूत आहे, जॉग्राफिकली ज्या गोष्टी आहेत, आज जे जे काही भौगोलिक गोष्टी घडतायत त्या का घडतायत, तर या ज्या साऱ्या ज्या समाजाशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जर का तुम्हाला आकलन करून घ्यायचं असलं तर आर्ट्स हा खूप चांगला विषय आहे. साहित्य आहे, खूप सारे विषय आहेत आर्ट्समधले, ते तुम्हाला भाषा असतील, साहित्य असेल, इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, सायकोलॉजी आहे, फिलॉसॉफी आहे, हे अनेक विषय आहेत की हे विषय पोरांना चांगलं करिअर उपलब्ध करून देऊ शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही आर्ट्स, सायन्स, कॉमर्समध्ये ग्रॅज्युएट होणं म्हणजे काय, तर ग्रॅज्युएशनचा फंडामेंटल जो एम असतो तो त्या विद्यार्थ्याची आकलन शक्ती वाढवणं, त्याच्यासाठी ते ग्रॅज्युएशन असतं. तर तुम्ही ग्रॅज्युएट व्हा, कोणत्याही फील्डमध्ये ग्रॅज्युएट व्हा, तुमचा कल जो आहे, तुमचा इंटरेस्ट जो आहे त्या फील्डमध्ये तुम्ही ग्रॅज्युएट व्हा आणि त्याच्यानंतर तुमची जी आवड आहे, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, जो तुमचा कल आहे, त्याला जर तुम्ही तुमचं प्रोफेशन बनवलं तर तुम्ही फक्त तुमच्या करिअरमध्येच नाही तर तुमच्या त्या प्रोफेशनमध्ये सुद्धा तुम्ही सक्सेसफुल राहता.
सर, <clears throat> आपण खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आपण ज्या आजची जी पिढी आहे, म्हणजे जसं आपण सांगितलं गेलं की अठरा वर्षाची पिढी आता येणारी भविष्य आहे देशाचं, आणि ही जी पिढी आहे यांचं लाईफचा एक टर्निंग पॉईंट आहे. आणि यांना एक जसं की आपण खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे की बरेचसे त्यांचे निर्णय चुकीचे होत असतात, नंतर ते सुधारणा करतात. पण या वेळेला जर आपण त्यांना जर चांगलं मार्गदर्शन करण्याचा जर आपला आपल्या माध्यमातून जर आपण प्रयत्न केला तर तो कुठेतरी चांगले निर्णय घेतील. माझा एक असा एक प्रश्न आहे सर शेवटचा, की बरेचसे जे लोक आहेत त्यांना पैसे कमवणं सक्सेस वाटतं, म्हणजे एंड ऑफ the part काय आहे की पैसे आपण लाखो करोड रुपये कमवून घेतले, जसं की सांगितलं की पैसेच कमवणं सक्सेस आहे, त्याच्या पलीकडे सक्सेसचं परिभाषा काय आहे, काय सांगा?
यस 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 खूप चांगला आणि सामाजिक ज्वलंत प्रश्न तुम्ही विचारला की पैसा कमवणं हेच बऱ्याच लोकांना सक्सेस वाटतं. ॲक्च्युली तसं नाही आहे. जन्माला आलेला प्रत्येक माणूस मरणार आहे आणि पैसा भारतामध्ये खूप लोकांनी कमवला, मोठे मोठे राजे महाराजे झाले, औरंगजेबापासून तर शहाजहानपासून, अकबरांपासून शिवाजी महाराजांपर्यंत किंवा आणखीनही बरेच राजे महाराजे आपल्याला झालेले दिसून येतात, ज्यांच्या लाखो एकर जमिनी होत्या, ज्यांचे कोठाराची कोठार सोन्याने, चांदीने, हिरे जवाहराताने भरलेले होते. हा जो हैदराबादचा जो निजाम होता तोही आपल्याला हिऱ्याच्या खाणी त्याच्या होत्या. असे खूप लोक पैसे कमवतात. तर आम्ही नेहमी आमच्या विद्यार्थ्यांनाही सांगताना सांगतो की राजा महाराजांचे साम्राज्य टिकले नाही, तुमची अवकात काय? तर हे जे हजारो कोटी ज्यांच्याकडे किंवा लाखो एकर जमिनी होत्या त्यांचं तुम्ही आणि आम्ही आता नाव घेत नाही. आपण आता जर इथं बसलो किंवा समाज घडवणारे जर लोकांचा आपण विचार केला तर भारतामध्ये आपण शिवाजी महाराज असतील, संत कबीर असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर असतील, शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अशा लोकांचे कर्वे असतील, संत गाडगे बाबा असतील, अशा लोकांची आपण नावं घेतो. आणि तुम्ही जर का या लोकांच्या नावांचं बॅकग्राऊंड जर काढलं तर हे लोक पैशाने अतिशय गरीब, म्हणजे त्यांच्याकडे जे होतं तेही त्यांनी लोकांना वाटून दिलेलं होतं. या लोकांची नावं आजही टिकून आहे. आणि ज्यांच्या लाखो एकर जमिनी होत्या, ज्यांचे हिऱ्याच्या खाणी होत्या, त्या लोकांचं नावही आज कोणी घेत नाही. तुम्ही भुसावळमध्ये जरी बघितलं, जळगाव जिल्ह्यात जरी बघितलं तर दोन तीन पिढ्या आधी ज्यांच्याकडे अडमाप संपत्ती होती, आज तुम्हाला त्या लोकांची जी मुलं आहेत ती संपत्ती टिकवण्याच्याही लायकीचे दिसत नाही. तर हे चक्र असतं. तर या चक्रामध्ये तुम्हाला संपत्ती टिकवून ठेवायची. आणि एक म्हण आहे ना की जो राखून ठेवतो तो राक्षस आणि जो वाटतो तो देव. तर आपण राखणारे व्हायचं की वाटणारे व्हायचं हे आपल्याला डिस्टिंग्विश करावं लागेल. आणि करिअर म्हणजे फक्त पैसा कमवणं हेच नाही. एखादा माणूस त्याच्या शेतावर मस्त आयुष्य जगतोय, शांततेत आयुष्य जगतोय, त्याला बीपी नाही, त्याला शुगर नाही, त्याला कुठल्याही प्रकारचे आजार नाही, तो त्याच्या मित्रांमध्ये जातोय, त्याच्या नातेवाईकांना तो धरून आहे, तोही त्याच्या आयुष्यामध्ये सक्सेस आहे. मधल्या काळात एक पिढी आली, आपण जे काही पुण्याला शिकायला गेले आपली आधीची पिढी, ते थोडंसं पुण्याचं कल्चर थोडंसं घेऊन आले आणि त्यांना वाटलं की नाही आमच्या शेतात मातीला पाय लागू दिला नाही म्हणजे आम्ही खूप ग्रेट आहे किंवा आम्ही चांगले आहेत. हा मूर्खपणा आहे समाजाचा. तुमच्याकडे जर चांगली शेती असेल तर तुमच्या पोराने ती वीस एकर शेती जरी तुमची सांभाळली सक्सेसफुली, जर त्याने तिथे विविध शेतीचे प्रयोग केले, काही नवीन त्याने झाडं, जसं ॲग्रिकल्चरल रिव्होल्युशन झालं, त्याने एखादं नवीन झाड, काही फळ, काही पीक काही नवीन शोधलं, बी एस सी बॉटनी किंवा एम एस सी बॉटनी करून त्या शेतामध्येच त्याने एक्सपेरिमेंट करून, तर ते देशासाठी मोठं योगदान राहील. आपण आजही खूप लोकांची नावं घेतो, छोट्या छोट्या लसी ज्यांनी शोधली त्यांची नावं घेतो, तर पैसा महत्वाचा नाही. अजून एक गोष्ट मला म्हणजे तर तो पैशाला त्याला काही किंमत नाही. आपण जे लोकांची नावं घेतो, तुकाराम महाराजांचे वडील खूप श्रीमंत होते, तुकाराम महाराजांनी सर्व वाटून दिलं. आजही त्यांचे जे अभंग आहे ते आजही आपल्या घरामध्ये म्हटले जातात. पण भुसावळचा जो मागे एक्स वाय झेड होता, ज्याच्याकडे हजार कोटीची प्रॉपर्टी होती, त्याचे सुविचार किंवा त्याचे अभंग आपण आपल्या लेकराबाळांना शिकवत नाही. तर ते तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. आणि शेतकरी पण सक्सेस आहे. सक्सेस ही रिलेटिव्ह कन्सेप्ट आहे, अकॉर्डिंग टू पर्सन ती बदलत जाते. काही लोकांना शंभर कोटी कमवले तरी सक्सेस वाटणार नाही. आता अंबानी आपण बघतोच आहे की भारतातला सर्वात श्रीमंत माणूस आहे, तरी सिद्धिविनायकाच्या मंदिरासमोर देवाच्या पुढे जाऊन हात जोडून तो उभा राहतो. आता इतका असल्यावरही तुम्ही देवाला काहीतरी मागताच आहे, म्हणजे अप्पर लिमिट तुमची कमवण्याची काय हेही तुम्हाला समजलं पाहिजे ना की तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे. आणि अप्पर लिमिट नसते. अंबानी जाऊन उभा आहे देवापुढे की मला अजून काहीतरी दे. आणि दुसरीकडे भाजीच्या गाडीवर महागाई वाढल्यामुळे पन्नास रुपयाची भाजी घ्यायलाही लोक आजकाल आपण बघतोय की घाबरतायत. इतकी इनइक्वॅलिटी आपल्या आहेत. तर आम्हाला पाहिजे काय, आम्हाला इतरांचेही पोट भरले पाहिजे याची आम्हाला जाणीव असली पाहिजे. तो ते तुमच्यावर डिपेंड करतं. आणि एक आणखीन सांगता येईल की आर्ट्समध्ये जरी तुम्ही असले, कारण मी आर्ट्सचा फॅकल्टी आहे, तर खूप चांगले इन्स्टिट्यूट आहेत भारत सरकारचे, केंद्र सरकारचे. आपले भुसावळ, जळगाव किंवा महाराष्ट्राचे जे मुलं आहेत त्यांची दौड जी आहे शेवटची, म्हणजे ती जास्तीत जास्त पुण्यापर्यंत आहे किंवा मुंबईपर्यंत आहे. परंतु मुंबई पुण्याच्या बाहेर देखील केंद्र सरकारचे अनेक खूप प्राईम इन्स्टिट्यूट्स आहेत, केंद्र सरकारची विद्यापीठ आहेत, त्यांचे रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत, जिथं विद्यार्थ्यांचं खूप चांगलं करिअर होऊ शकतं. त्याची उदाहरणं जर द्यायची झाली तर I I T आहे, I I am सारखे इन्स्टिट्यूट आहे जिथे एम बी ए वगैरे खूप चांगलं होतं, कोट्यावधीचे पॅकेज भेटतात विद्यार्थ्यांना. I I am आहे, I I T आहे, त्याच्यानंतर दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये एल एल बीचे खूप चांगले कोर्सेस आहेत डी यू मध्ये. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी आहे. आपल्याला आता ते बी काही वेगळ्या विचारधारेचे असल्यामुळे काही लोकांनी ते विद्यापीठ बंद केलं, पण D U, J N U, Jamia Millia हे आजही जगाच्या शंभर, मला वाटतं शंभर पाचशे विद्यापीठांच्या यादीमध्ये ते आहे आणि भारताच्या पहिल्या पाच विद्यापीठांमधली ही विद्यापीठं आहे. तर डी यू, जामिया मिलिया असेल किंवा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी दिल्ली असतील किंवा Tata Institute for Social Science असेल, International Institute for Population Studies असेल, असे खूप इन्स्टिट्यूट आहेत, खूप चांगले रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत. गोव्याचं मराईन रिसर्च जे समुद्रामध्ये जे रिसर्च चालतं तिथले इन्स्टिट्यूट आहेत, तिथे पण खूप चांगल्या डिग्र्या ज्या आहेत त्या तिथे शिकवल्या जातात, तिथे प्रोव्हाइड केल्या जातात. तर या अनुषंगानं मी आपले जे ग्रामीण भागातले मुलं आहेत त्यांना हेच सांगेल की तुम्ही शॉर्टकट न मारता लंबी रेस का घोडा व्हा. तुमची गरिबीची स्थिती असली तर तुम्ही I T I वगैरे क्विक करू शकता, परंतु पैसे कमवल्यानंतर पुन्हा आपल्याला शिक्षण घ्यायचंय याची जाणीव राहू द्या. एकदा पैसा हातात आला तर बऱ्याच वेळेला मुलं शिकायला तयार होत नाही, परंतु I T I केल्यावर तुम्ही आयुष्यभर मजूर म्हणून काम करू शकता. तुम्ही ऑफिसर लेवलला किंवा रिसर्च लेवलला तुम्ही जाऊ शकत नाही. आणि जगातले जे मोठे मोठे संशोधन आहेत ते करण्यासाठी तुम्हाला पोट भरल्यानंतर माणूस आत्मसन्मान, स्वाभिमान, रिस्पेक्ट या गोष्टी शोधायला लागतो. तर I T I करून तुम्ही मजूर होणार. माझे अनेक I T I झालेले विद्यार्थी जे रेल्वेत नोकरीला लागलेले आहेत, नंतर ते फोन करून रडतात की सर हा जॉब आम्हाला काही आवडत नाहीये, परंतु गरिबीमुळे त्यांना तो करावा लागला. तर त्या केसमध्ये तुम्ही I T I केल्यावर जॉब पकडा, तुमची जर स्थिती असेल तर ठीक आहे, किंवा तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकत असले तर तुम्ही तुमचं एज्युकेशन घ्या. एम एच डब्ल्यू सारखे कोर्सेस आहे, आता बरेच न्यूज चॅनल्स आहेत आपल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत बरेच न्यूज चॅनल आहेत, तिथे तुम्ही जर का जर्नालिझम मास कम्युनिकेशनचे जर कोर्सेस केले तर त्याच्यात तुम्हाला खूप चांगल्या संधी आहेत. तर असे अनेक कोर्सेस आहेत आणि अनेक गोष्टी आहेत, ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला काय करायचं आहे. तर निराश होण्याचं काही कारण नाही. पस्तीस टक्केवाला किंवा नापास झालेला किंवा नव्वद टक्केवाला यांनी कोणीच निराश होण्याची गरज नाही. तुम्ही सतत तुमचे एफर्ट्स करत राहिले पाहिजे, सतत अभ्यास करत राहिला पाहिजे. ज्याचे म्हणजे तो रेल्वेचा प्रवास असतो की ज्याला थोड्या जवळ जायचंय त्याचं स्टेशन लवकर येतो तो उतरून जातो, ज्याला लांब जायचंय त्याला उशीर लागतो. तर तुम्हाला जर का रिसर्चमध्ये जायचंय तर तुम्हाला कदाचित खूप जास्त शिक्षण घ्यावं लागेल, पीएचडी पर्यंत करावं लागेल. आणि तुम्हाला काही मजूर वगैरे होऊन किंवा काहीतरी छोटा मोठा जॉब करून आयुष्य घालवायचं आहे तर तुम्ही I T I वगैरे बारावी करूनही तुम्ही जॉब करू शकता. परंतु एक गोष्ट सांगेल की ग्रॅज्युएट जर तुम्ही केलं, स्पर्धा परीक्षेचा पण एक विषय, मला वाटतं तुमचा वेळ असेल नसेल, स्पर्धा परीक्षेतही बऱ्याच लोकांचे गैरसमज आहे की आम्ही स्पर्धा परीक्षाच करणार, मग आर्ट्सलाच येणार, सायन्सलाच, असं नाहीये.
नाही.
जर तुमची कॅपॅसिटी सायन्समध्ये डिग्री करण्याची तर सायन्समध्येच करा. तर बरेच मुलं काय करतात की सायन्समध्ये खूप चांगले, पण काही कमर्शियल लोक त्यांना सांगतात तू इकडे ये तिकडे ये, ते आर्ट्स करतात किंवा आर्ट्सवाले सायन्समध्ये जातात, असंही व्हायला नको. तुमचा इंटरेस्ट ज्याच्यात आहे त्याच्यात तुमची डिग्री करा आणि मग नंतर स्पर्धा परीक्षेकडे या. स्पर्धा परीक्षेकडे येतानाही तुम्हाला गव्हर्नमेंटने ऑलरेडी जागा खूप कमी केलेल्या आहेत, तर त्याचंही तुम्हाला भान असलं पाहिजे. सरकारी नोकऱ्या प्रायव्हेटायझेशन वाढल्यामुळे खूप कमी झालेल्या आहेत, तर तुम्हाला उद्योगधंदा पण करता आला पाहिजे, तुम्हाला इतर गोष्टीही करता आल्या पाहिजे. आणि डिग्री कोणत्याही विषयाची घेतली तर तुम्ही उद्या चहाची जरी गाडी लावली तरी तुम्ही ती अनाडी माणसाच्या चहाच्या गाडीपेक्षा किंवा अल्पशिक्षित जो व्यक्ती आहे त्याने जी चहाचा ठेला लावला त्याच्यापेक्षा ग्रॅज्युएट झालेल्या माणसाने लावलेला चहाचा ठेला आणि त्याची क्वालिटी नक्कीच चांगली असते. तर त्याच्यामुळे ग्रॅज्युएशन हा खूप महत्वाचा भाग आहे. चांगल्या ठिकाणाहून ग्रॅज्युएशन करा. कॉपी सेंटर आहेत, काही शिक्षक म्हणतील आम्ही सांभाळून घेऊ, करून घेऊ, कॉपी करून तुमची डिग्री करून घेऊ. अशा महाविद्यालयांमधून फुकट जरी तुम्हाला कोणी म्हटलं तर तिथून डिग्री करू नका. असे महाविद्यालय आपल्या शहरातही आहेत जिथले M A, M S C, M com झालेले लोक मी खूप वाईट अवस्थेत पाहतो. तर तो त्या व्यक्तीचा अपमान नाही असत, त्या डिग्रीचाही अपमान असतो. आणि अशा डिग्र्या घेऊन लोक जर असे कामं करायला लागले तर आई वडिलांनाही बऱ्याच वेळेला असतं की नाही शिकून फायदा काय, तर त्याने समाजही शिक्षणापासून लांब जातो. तर चांगल्या विद्यापीठांमध्ये जे मी सांगितलं की केंद्र सरकारचे चांगल्या कॉलेजेसमध्ये डिग्री कंप्लीट करा. स्पर्धा परीक्षेच्या शिवाय पण खूप मोठं जग आहे, उद्योग व्यापारामध्ये पण महाराष्ट्रीयन समाज नाहीये.
हाही एक खूप चिंतनाचा विषय आहे की आपण महाराष्ट्रीयन लोक नोकऱ्यांमध्येच अडकतो, उद्योगधंद्यांचा आपण विचार करत नाही. आणि तुम्ही महाराष्ट्रात जर का बघितलं तर जे नॉन महाराष्ट्रीयन, नॉन मराठी ज्या कम्युनिटीज आहेत, म्हणजे जे समाज, ज्या जाती, जे धर्म महाराष्ट्राच्या बाहेरचे जे लोक आहेत ते महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रात सेटल झाले आणि त्यांनी उद्योग व्यापार उभे केले. आणि महाराष्ट्रीयन माणूस उद्योग व्यापाराकडे जात नाही, तर आपण थोडं उद्योग व्यापाराकडे पण गेलं पाहिजे, चांगल्या संस्थांमधने आपण शिक्षण घेतलं पाहिजे. आणि पैशापेक्षा तुम्हाला सॅटिस्फॅक्शन महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे,
आता आम्ही शिक्षकी पेशामध्ये किंवा एखादा माणूस काही चांगलं काम करतो तर एखादा विद्यार्थी जर का घडला, तुम्हाला माहीत असतं की त्याच्यामध्ये तुम्ही काय काय इन्स्टॉल केलेलं आहे, तुम्ही काय काय मेहनत केलेली आहे. तर तो विद्यार्थी जेव्हा सक्सेस होतो, त्या झिरो बॅकग्राऊंड मधला विद्यार्थी काहीतरी अचीव्ह करतो आणि जो तुमच्यापर्यंत जेव्हा तो येतो किंवा त्याची डिग्री तो कंप्लीट करतो, तेव्हा एखाद्या चांगल्या शिक्षकाला जे समाधान मिळतं ते एखाद्या व्यक्तीने कोट्यावधी रुपये कमवल्यापेक्षा ते समाधान मोठं असतं.
समाधान महत्वाचं आहे.
हा, आणि बैमान माणसं हे नेहमी परेशान असतात, तर त्याच्यामुळे पैसा असला तरी तुमच्या स्टेबिलिटी येत नाही. तर असं आहे. तर असा करिअरच्या गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी बोलता येईल. ठीक आहे,
खूप खूप धन्यवाद सर आपलं. आपण बऱ्यापैकी चांगलं मार्गदर्शन केलं, जसं की आपण खूप छान छान उदाहरणं दिलेले आहेत. कॉपी सेंटर असतील, शिक्षणाचं महत्व काय आहे, सक्सेसचं महत्व काय आहे, तो खूप मोठा आपला पॉईंट होता की लोक बरेचसे लोकांना असं वाटायचं की जर आम्ही दोन चार पाच लाख रुपये कमवले किंवा कोटी रुपये कमवले तर आम्ही सक्सेस झालो. आणि लोक आजची दृष्टिकोन तेच झालेली आहे की एखादी जर फोर व्हीलर गाडीमध्ये घेऊन फिरतोय
याच्यात एक ऍड करतो ऍड करतो सॉरी. तुमचं आजकालच्या पोरांना कसं आहे की क्विक मनी आणि इझी मनी. गोष्ट काय की सट्ट्याचा दारूचा धंदा करण्यावाला जो आहे करणारा तोही महिन्याचे पाच लाख दहा लाख कमवतो आणि अवैध धंदे करून जगणाराही पाच दहा लाख रुपये कमवतो. आणि आमच्यासारखा शिक्षकी पेशातला माणूसही किंवा प्रामाणिक वकिली, प्राध्यापकी, शिक्षकी किंवा मजुरी करणाराही माणूस असतो. तर समाजाचं काय झालेलं आहे की ते समाजाला आयडेंटिफाय झालं पाहिजे. तर हे जे आहे पाच लाख रुपये कमावणारा अवैध धंद्यातून, तिथून एखादा शिक्षक किंवा एखादा नीतीने जगणारा माणूस त्याची मुलगी त्या घरात देणार नाही. तर तुम्ही पैसा कमवता, इज्जत नाही कमवत. तर तुम्हाला आयडेंटिफाय करायचं असतं की आम्हाला पैसा कमवायचा की इज्जत कमवायची, हे तुमच्यावर डिपेंड राहतं. आपण सट्ट्याच्या धंद्यावाल्याला चार चौघात म्हणत नाही तो की मी सट्ट्याचा धंदा करून महिना दहा लाख रुपये कमवतो. तो लपवतो उलट की नाही नाही मी तर करत नाही, मी सोडून दिलं. किंवा पट्ट्याचा क्लब चालवणारा किंवा दारूचा धंदा करणाराही तो बोलत नाही, तो त्याचा प्रोफेशन लपवतो. तर तुमचं प्रोफेशन तुम्हाला कॉन्फिडन्स देणारा पाहिजे, चार लोकांमध्ये इज्जत मिळवून देणारा पाहिजे. तुम्ही शंभर कोटी कमवले आणि तुम्हाला जर समाजामध्ये इज्जत नाही, तुमच्या मुलांना, बायकोला, तुमच्या मुलीला इज्जत नाही, तर त्याला अर्थ नाही. पैसा हा इज्जत घेऊन पण आला पाहिजे. तुमचं इज्जतीने आलेला, नीतीने आलेला पैसाही महत्वाचा आहे. हे त्याच्यामध्ये ऍड करेल. Thank you.
तर खूप छान आपण मार्गदर्शन केलं आणि आपण जे इतकं चांगल्या पद्धतीनं आपण असं विद्यार्थ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आहे की आपली डायरेक्शन काय असायला पाहिजे, दिशा काय असायला पाहिजे, कोणतं क्षेत्र आपण निवडायला पाहिजे, असे बरं खूप छान आपण मार्गदर्शन केलं. आपलं खूप खूप धन्यवाद. आपण एम एच नाईन्टीन न्यूज स्टुडिओला आपण भेट दिली.
धन्यवाद. एम एच Yes, thank you. M H नाईन्टीनचे पण पुन्हा एकदा धन्यवाद.
तर मित्रांनो, आजचा जो महत्वपूर्ण जो एपिसोड होता, आपल्यासोबत डॉक्टर अनिल हिवाळे सर जोडलेले आहेत होत- आ- आहेत. पीएचडी केलेली आहेत त्यांना, त्याचबरोबर त्यांचं एम ए या ठिकाणी झालेलं आहे, सेट झालेलं आहे आणि M S M M P S सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. एक खूप चांगलं शिक्षण त्यांना या ठिकाणी केलेलं आहे. या सर्व शिक्षणाच्या माध्यमातूनच असे तुमच्यापर्यंत हे सर्व विषय त्यांच्या तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला या ठिकाणी चांगला निर्णय घेऊन आपलं करिअर कसं घडवता येईल याच्यावर पण आपल्याला लक्ष देणं आहे. असेच आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून असेच एपिसोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जुळलेलं राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.